हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान, मस्त आनंदाचा जावो हेच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज आहे रविवार, संध्याकाळ होत आली ऑलमोस्ट. आणि मी आज आराम केला कारण मला पाठीचा प्रचंड त्रास वगैरे होत होता. आणि तसं अयांश असला की धुमाकूळ असतो घरामध्ये आमच्या. तर उठली पहिली, दुपारा झोपली होती. आ बिल्लू.
माझे बर्थडे.
हा, अयांशचा आज संध्याकाळी बड्डे आहे. सगळ्यांनी 7:30 वाजता यायचं बरं का. अजिबात गिफ्ट आणायला अजिबात विसरायचं नाही, कारण त्याने सगळ्या गोष्टी ठरवल्या आहेत की मला कोणीतरी टॅक्सी द्यावी, कोणीतरी रिक्षा द्यावी, कोणीतरी बुलेट द्यावी, कोणीतरी बस द्यावी, असं बरंच काही त्याचं म्हणणं होतं की माझ्या ह्या फ्रेंडनी मला द्यावं, मला ह्याने ह्या द्यावं, असं त्याचं चालू होतं. का तर ते का कुठल्या तरी ह्या व्हिडिओमध्ये असं चालू होतं की मेरे लिए क्या लाएगा तू गिफ्ट में, असं त्याचं चालू होतं. म्हणून त्यांनी संध्याकाळी सांगितलं की माझा बड्डे 7:30 वाजता. तर हो की नाही आज? हां,
मला
त्याला नवीन सगळं पाहिजे. त्याचे फ्रेंड्स कोण येतील ना बड्डेला, त्याला सगळं घेऊन यायचं. तर आता दीपक आहे ड्युटीला आणि मग थोडंसं मच्छी वगैरे. हां बेटा, हां, टॅक्सी पाहिजे.
मला टॅक्सी पाहिजे.
तर मी मच्छी वगैरे साफ केली आणि आता चहा पिऊन घेते आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला लागते. थोडंसं आज किचन क्लीन करायचं आहे, तर थोडं थोडं प्रमाणात मी करून घेते. चला व्हिडिओ स्टार्ट करूया. सकाळचे वाजलेत 8:45 आणि 8:30 वाजता उठली आणि त्यानंतर विचार केला की आयांशला घेऊन जाऊया, कारण आयांशचं नेहमी असतं घरी असले की त्याचं ठरलेलं आहे की गार्डनला जायचंच जायचं. त्याच्यामुळे त्याला बरोबर कळतं, मम्मा आज संडे आहे ना, आपल्याला गार्डनला जायचं, चला उठा पहिलं गार्डनला जाऊया. म्हणून नेहमीप्रमाणे त्याला मी घेऊन आली. आणि त्याचा असं हट्टपणा एवढा असतो की त्याच्यासुद्धा सायकल इतरांसोबत असाव्या, पण त्याच्या सायकलला कोणी हात लावू नये आणि त्याने दुसऱ्यांच्या सायकलला हात लावावं. हट्टपणा त्याचा प्रचंड वाढलेला आहे. पण असो थोडंसं लक्ष द्यावं लागतं, गार्डनला असू दे किंवा बाहेर असला ना तरी त्याच्यासोबत ना लक्ष द्यावं लागतं. आणि तसंही दीपकला लेट जायचं आहे, त्याच्यामुळे म्हटली की आपण जाऊन येऊया. मी आणि माझी नेबर ती तिच्या मुलांसोबत आम्ही गेलो होतो गार्डनला. त्याच्यानंतर मला येऊन नाश्ता बनवायचा होता आणि स्वयंपाकाला काय म्हटली आम्ही दोघंच होतो, कारण दीपक लेटला जाणार होता, मग तो नाश्ताही करून गेला असता तर काही हरकत नाही आहे. म्हणून मग इथे आलो होतो मानसरोवरच्या मच्छी मार्केटला. तर तिथे आम्हाला मच्छी घ्यायची होती, कारण मला ना लास्ट ह्याच्यामध्ये ना मी हे खाल्लं होतं, चिकन खाल्लं होतं. त्याच्यामुळे दीपक बोलत होता की आपण मच्छी खावी ह्या वेळेला, म्हणून मी इथे कोळंबी घेतली आणि इथे बांगडे घेतले. बांगडे मला खूप चांगले वाटले आणि 200 रुपयाचे 8 बांगडे मिळाले. तर म्हटले घेऊन ठेवा, कारण सारखं सारखं मग इथे येणं होत नाही. आणि मग घेऊन ठेवलं की 1-2 दिवसामध्ये फ्रीजमध्ये ठेवलं तर किती बनवता येतं. म्हणून मग मी इथे धुवून घेतले आणि फ्रीजमध्ये ठेवून घेतले. तोपर्यंत मग दीपक गेला होता त्याच्या ड्युटीला आणि तसंही नाश्त्यासाठी मग मसाला डोसा वगैरे केला होता. आणि त्यानंतर मी इथे बसली होती साफ करण्यासाठी आणि त्याच्यानंतर मग मी थोडासा आराम वगैरे करेन, कारण आयांश झोपला होता तोपर्यंतही माझं अर्ध्या तासामध्ये होऊन जाईल. म्हणून मग मी विचार केला, नाही तर आयांश जर असेल ना तर मग हे काही मला करायला मिळत नव्हतं. तर ही पांढऱ्या कलरची मला कोळंबी भेटली, जे की मी पहिल्यांदा खाते, कारण मी नेहमी लाल कलरची, लाल असतात ना त्याच आणते. तर त्या बोलतात की ही खाऊन घ्या वगैरे, ती अशी च्युइंगमसारखी अशी ना चावली जात नाही, ही व्यवस्थित असते. म्हणून म्हटली चला ठीक आहे, कोळंबी कोळंबी असते, बघूया आपण ह्या वेळची कशी. तर इथे बसली होती आणि गॅलरी मस्त माझी क्लीन, आज मी क्लीन केली, त्याच्यामुळे काही शूट वगैरे घेतलं नाही, पण क्लीन केली, त्याच्यामुळे बसून मी छान इथे मस्त अशी कोळंबी साफ करून घेते.
तर माझी चहा झाली आहे, चहा टोस्ट खाईन, दूध झालं आहे गरम करून. तर आयांशला दूध, हां बेटा तुला दूध देते ना.
मम्मा, मम्मा
आ हां टॅक्सी देणार ना, देणार, सगळंच देणार माझ्या आयांशला. तर आता दूध आणि त्याला टोस्ट देते, त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागते, चहा पिऊन घेते, कारण खूप वेळ झाला होता आणि आज भरपूर आराम केला, त्याच्यामुळे रात्री झोप किती वाजता लागेल, काय लागेल काही त्याचं खरं नाही. पण ठीक आहे, असं मग लेट झोपायचं तर मग सगळ्या गोष्टी थोड्या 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 आहेत त्या करून घेऊया. आणि छान मला राहत नाही म्हणजे चहा आता मस्तपैकी वेलचीचे स्मेल येतोय.
मम्मा, मला चाय पाहिजे.
हां छोट्या बाबूंनी चहा नाही प्यायची, लबाड.
नाही चाय पाहिजे ना.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चलो चहा पिऊया.
मगाशी म्हटली संध्याकाळ झाली, संध्याकाळ काय पार रात्र होत आली होती आणि ते चहा माझे सगळं राहिलं होतं. मी आज 3:30 ते 6:15 वाजेपर्यंत झोपली होती. 3 तास मी सलग झोपली, आराम केला, अयांशने पण आराम केला आणि मी पण आराम केला. आणि आज काय माझी रात्र एकदम 1 काय 2 काय असंच होणार आहे, कारण मग रविवारी दुपारचं वगैरे झोपलं तर आता मिळत नाही झोपायला, रात्रीचं मिळत नाही झोपायला. आणि आता आयांश मला म्हणतोय की मम्मा मला सॉस खायचं आहे, मम्मा मला हे करायचं आहे. त्याचं कधी कधी फ्रीज उघडे करून असं काहीतरी बोलणं चालू असतं. आणि त्याला म्हटले हे जर मला मच्छी दे म्हणून, मी जी साफ केली होती दुपारा ती फ्रीजमध्ये तशीच ठेवून दिली होती. आणि त्याला मच्छी बघितली ना की त्याला एकदम काय माहिती आवडतच नाही, बघूनच त्याला एकदम घाण वाटतं किंवा काय. तर मी त्याला म्हटली खायगा खायगा करके, तर म्हणतो नो नो छी गंदू छी गंदू असं करत राहतो. तर मुलांचं बघा, मुलांचं कसं असतं ना, हे त्याला बघून अजिबात आवडत नाही. बाकी आपण असं त्याच्या बुक्समध्ये किंवा नोटबुकमध्ये म्हटलं ना की आयुष काय फिश, वा फिश, मम्मा फिश खाएंगे, असं त्याचं चालू असतं. पण ॲक्च्युअलमध्ये त्यांनी जर बघितली ना तर ते त्याला नको वाटते, घाण वाटतं, काय माहिती असं. एनिवेज, तर आता इथे मी चहा झाली होती माझी, तर मी इथे चहा घेते, टोस्ट वगैरे खाऊन घेते, थोडंसं बरं वाटेल. तसं आम्ही लेट उठलो होतो, त्याच्यामुळे सगळं जे काही स्वयंपाक होता तो माझा लेटच आवरणार होता. आणि आयुषला मी ते टोस्ट दिलं, थोडंसंच त्याला किंचित मी चहा ओतली आणि त्याच्यामध्ये त्याच्या दूध दिले ना, तर त्याचं अख्खा घरभर तो पसारा करेल आणि रडत रडत राडा घालेल. म्हणून मग मी नावापुरतं त्याला त्या कलर चेंज होण्यासाठी मी त्याला ती आणि ते दिलं फक्त बुडून खाण्यासाठी. आणि त्याच्यानंतर म्हटली चला स्वयंपाकाला लागूया. तर तोपर्यंत तो गेला होता बाजूच्या बिल्डिंगमध्ये खेळण्यासाठी. तोपर्यंत इथे मी माझं कालवण करून घेते. आज तुमच्यासोबत हीच छान रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. थोडंसं तेल घेतलं, त्यामध्ये 3-4 लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता आणि हे वाटण. वाटण ही कांदा, लसूण, खोबरं, ओलं खोबरं आणि अद्रक ह्याचं छान मी भाजून घेतलं, मिक्सरला लावून घेतलं आणि त्याला छान तेल सुटेपर्यंत मी छान ते भाजून घेतलं. म्हणजे छान ते एकजीव होईल आणि छान भाजलं जाईल. त्याच्यानंतर मी ते हळद, तिखट आणि मीठ ह्या गोष्टी मी त्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. त्याच्यानंतर आमचा घरातला मसाला जो घाटी मसाला तो आता ऑलमोस्ट माझा संपत आलेला आहे आणि थोडासा चिकन मसाला मी त्यामध्ये ॲड केला आहे. त्यानंतर हे साफ केलेली कोळंबी पुन्हा धुतली आणि त्याच्यामध्ये मी ॲड करून टाकली. आता ही कोळंबी जी होती त्यातल्या ज्या रेषा होत्या त्या मी काढून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये काळ्या कलरच्या रेषा नव्हत्या, पांढऱ्या होत्या. त्याच्यामुळे जेवढ्या जेवढ्या निघाल्या तेवढ्या मी काढून घेतल्या. आणि त्याच्यानंतर मी एका साईडला पाणी तापवायला ठेवते. म्हणजे ह्याच्यामध्ये जे गरम पाणी आम्ही टाकू ना म्हणजे तर ते छान शिजून येईल व्यवस्थित आणि 10 ते 15 मिनिटांमध्ये कोळंबी आपली तयार होऊन जाईल. तर इथे मी बघू शकता खूप मोठ्या मोठ्या होत्या, काही मोठ्या होत्या, काही छोट्या होत्या. तर ते बघायला खूप छान वाटत होतं आणि मस्त. आणि त्याच्यामध्ये पाणी ॲड करून घेतलं आणि छान उकळ दिली 10 मिनिटांमध्ये. तोपर्यंत आयंश मला तिकडे हाक मारतोय की मम्मा चल आपण फिरायला जाऊया. बरीच अशी माझी कामं बाहेर बाकी, भाजी आणायची, टमाटर आणायचे, आयंशची बॅग ती चैन तुटली ती पण आणायची. आता त्याचं सध्या ऑनलाईन क्लासेस चालू आहेत त्याच्यामुळे एवढं काही नाही, पण त्याची स्कूलची जी बॅग आहे ती खराब झाली, तीसुद्धा मला मोचीकडे जाऊन ती व्यवस्थित त्याची चैन लावून यायची आहे. तर इथे छान मी उकळ आली की त्याच्यामध्ये थोडंसं मी आमसूल टाकेन. आमसूल म्हणजेच माझ्याकडे कोकम आहे तर ते कोकम टाकेन आणि कोथिंबीर टाकून 10-15 मिनिटामध्ये ही आपली कोळंबीचा रसा कालवण तयार होईल. याच्यामध्ये जास्तीचं वाटण टाकत नाही कारण मला कालवण करायचं नाही. दीपकला कालवण असं पातळ असेल तर तो खातो, एकदमच त्याच्यामध्ये ग्रेव्ही मसाला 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 असेल तर तो अजिबात खात नाही, म्हणून हे कालवणासाठी ओके असतं. आणि त्याच्यासोबत फ्राय मच्छी असेल तर अजूनच उत्तम. तर एका कालवण साईडला करून ठेवते मी आता.
आयांश ना त्या मुलं कशी खेळण्यावरनं वगैरे खूप भांडण वगैरे करत असतात. आयांशी पण आता कंप्लेंट आली की तो काकी आमची खेळणी घेतो, खेळणी म्हणजे माझी गाडी घेतो, माझ्या गाडीला अजिबात हात लावायला देत नाही. आयांश थोडासा आमचा खोडगळ आहे, त्याला कशा सगळ्या गोष्टी त्यालाच हव्या असतात असं त्याचं झालेलं आहे. आणि आता त्याचा हट्टपणा मग वाढत जातो ना, मग त्याला समजवण्याच्या पलीकडचं असतं. त्याच्यामुळे मग तिथे जाऊन त्याची समजूत घालून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि मग दुसरी पण मुलं लहान असतात, तोही लहान आहे आणि ओरडू पण शकत नाही. मग ओरडलं तर मग अजून म्हणजे आयांश आता ओरडलं की अतिपणा करतो, त्याच्यामुळे मग त्याला थोडंसं सॉफ्टली घ्यावं लागतं आणि मग तिथे जाऊन सगळ्यांची समजूत वगैरे घालावी लागती. तर आता आमच्याच बिल्डिंगमध्ये दादा खालती गेलेत, तिथे मुलं आहेत म्हणून. तर तोपर्यंत मग मी माझं बाकीचं आवरून घेते. आणि आयांशला मग आज भाकरी आणि ऑमलेट आहे आणि आमच्यासाठी, कारण हे तिखटाचं आहे त्याच्यामुळे तो खाणारच नाही. आणि मुळात तो मच्छी वगैरे असं काही फिश वगैरे कोळंबी किंवा असं काही खातच नाही, मग त्याच्यासाठी ऑमलेट.
आता तो घरी आला होता आणि त्याची जर मी समजूत घातली की आयुष असा हट्टीपणा करायचा नसतो, तुझी वस्तू कोणी घेतली तर तुला कसं वाटेल, तर खरंच खूप हेडेक असतं की एवढं समजवणं, बोलणं आणि त्यांच्या लेवलला जाऊन. आणि कारण सगळी मुलं कशी असतात, आपल्या वस्तू कोणी घेऊ नये आणि दुसऱ्यांच्या वस्तू मला खेळायला मिळाव्यात असं असतं. आणि आयांशचं खूपच त्याच्या बाबतीमध्ये, आणि त्याच्यामुळे त्याला समजवत समजवत म्हटली चला पटकन आपण खालती जाऊन येऊया. मग त्याला खालती जाऊन दुकानात जायचं म्हटलं ना की मग तो थोडासा शांत होतो, म्हणून पटकन इथे मी ह्यांना मीठ मसाला लावून घेतला आहे, अद्रक लसूणची पेस्ट टाकली त्यामध्ये, मी घरगुतीच केली होती थोडीशी वाटून. त्यानंतर घरातला मसाला, हळद, तिखट, मीठ आणि ही आमसुलं कोकम मी भिजून ठेवलं होतं, त्याचा मी रस काढला आणि त्याला मी एकत्र करून ठेवलं की ते छान अर्धा तास लागेल मला बाहेरून येईपर्यंत, तोपर्यंत ते छान मुरून जाईल. आणि ते तुम्ही बघू शकता हे माझं कापलं कट्स गेलं होतं ते शुक्रवारी, आणि एवढं झोमतं मसाला लागू दे किंवा काय, कारण मी शुक्रवारी एक व्हिडिओ शूट केला होता आणि तो शूट करता म्हणजे व्हिडिओ एडिट करूनच तसाच, सॉरी व्हिडिओ शूट करून तसाच राहिला, कारण ते हाताला कापलं गेलं आणि त्यानंतर मी काहीच केलं नाही म्हणून तो तसाच माझा अर्धवट झाला. बघेन कुठल्या तरी व्हिडिओमध्ये तुम्ही ॲड करेन. सकाळ सकाळची माझी जी पळापळ होती ना त्याच्यामध्ये तेवढं माझं कट्स गेलं आणि खूप रक्त गेलं त्याच्यातून, त्याच्यामुळे मला खूप म्हणून मी तिथे स्टॉप केलं होता. तर हे करताना अशा सगळ्या गोष्टी होत असतात, सगळं सोपं नाही आहे. दिसायला ते 10-15 मिनिटाचा व्हिडिओ दिसतो, पण सगळ्या खूप खूप काही गोष्टी कठीण असतात. सगळ्यांना वाटतं की हां चला घेतला कॅमेरा आणि शूट केलं, असं नसतं. आणि आता इथे मी आली, अंयांशला म्हणाले की तो बस म्हणून बघा त्याचं सगळं हातात, म्हणजे त्याची गाडी, त्याचं काय बुलेट, त्याची रिक्षा, हे सगळं त्याला घेऊन जायचं असतं. मी म्हटले अंश तुझ्या रिक्षातून आपण जाऊया का, म्हणतो हो जाऊया जाऊया असं. आणि जायचं मग फक्त आपल्या <laughs> चालत जायचं असतं आणि इथे त्याला खेळायचं होतं. तर त्याचं बॅग वगैरे आम्ही ही करून आली, थोडीफार भाजी वगैरे होती ती घेऊन आली, कोबीची भाजी उद्यासाठी घेऊन आली होती. आणि घरामध्ये तर टमाटर वगैरे लसूण होते ते सुद्धा आणले आणि आल्याच्यानंतर पटकन फ्राय करून घेतले का. आणि त्याच्यानंतर मग मला कुकर लावली होती एका साईडला आणि पटकन करून घेते, कारण मग बाकीची कामं आपल्याला करायला मिळतील. विचार केला होता की आज मी किचन होतं ते थोडंसं क्लीन करेन, कारण खूप जणी माझा किचन टूअर किंवा होम टूअर वगैरे मागतायत, त्याच्यामुळे थोडंसं म्हटली किचन म्हणजे आतमध्ये ट्रॉली वगैरे काढून मला क्लीन पण करायचं, ते पण एक मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेन म्हणून मग मी आज करणार होते, पण ते पण माझं राहून गेलं. ठीक आहे, बेटर आहे की मी आराम करते आणि सगळ्या गोष्टी हळूहळू करते, कारण खूप जणी जे माझे जुनेपासून व्लॉग बघतात त्यांना माहिती आहे मी सगळं एकटी करत असते, त्याच्यामुळे मला जेवढं जमतं आणि त्यात माझं यूट्यूबचं तेही माझं गॅप गॅप पडतं आहे, तर ते सुद्धा मी हळूहळू करत असते, कारण एकाच वेळेला ना खूप गोष्टीचं स्ट्रेस, ताण वगैरे येऊन जातो, जसं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं माझं. पण ठीक आहे, <laughs> हेच लाईफ आहे, आपण काही तक्रार वगैरे करू शकत नाही की लाईफमध्ये खूप साऱ्या काही गोष्टी घडत असतात. एनिवेज, तर आता तरी पण इथे आयंश फार हट्टपणा करतोय, तर माझं फ्राय पण झालं होतं तोपर्यंत करून. इथे आयंशला म्हटली चल आता अंघोळ करायची, कारण तू खूप घामाघूम झाला आहेस आणि आता गरमी पण स्टार्ट झाली, त्याच्यामुळे मग चिकट चिकट होतं आणि तो चिडचिड पण त्यामध्ये करतोय, म्हणून पटकन इथे भाकऱ्या करून घेते आणि लाटून घेते, कारण माझ्या हाताला लागलं आहे ना, मी जसं मगाशी तुम्हाला दाखवलं तर ते पेन करते, म्हणून आता काही काही गोष्टी मी ना अशा हळूहळू करते, लाटून करते किंवा थापून करत नाही आहे असं. तर इथे पटकन मी
हे करून घेते. मला काही स्वयंपाक कोणी शिकवला नाही. ह्याच्या अगोदर मी तुम्हाला खूपदा सांगितलं होतं की मला काही येत नाही. पहिलं काहीच येत नव्हतं लग्न अगोदर. नंतर मी हळूहळू गोष्टी शिकायला लागली. भाकऱ्या तर म्हणजे माझ्यासाठी खरंच खूप कठीण होतं, पण हळूहळू बोलतात ना, आवड असेल तर सवड निघतेच किंवा आवड असेल तर सगळ्या गोष्टी होऊन जातात. तसं माझ्या बाबतीत झालं आणि त्याच्यानंतर मी करायला लागली सुरुवात. आपल्या आपल्या संसाराला सगळ्यांना माहिती आहे आपल्या संसाराला काय बेटर आणि काय चांगलं वाटेल आणि कसं चांगलं होईल हे सगळ्यांना कळतंच. तर असं होता आजचा माझा दिवस. माझ्या घराची होम टूर खूप जणी मागतायत लवकरात लवकर. लव्ह स्टोरी पण माझ्या आमची कशी झाली, लग्न वगैरे, खूप जणी ह्या व्हिडिओ म्हणजे ह्या विषयांवरती व्हिडिओ मागतायत. तर आता मी तुम्हाला खरंच विषय खूप आहेत माझ्याकडे, पण त्यातून सवड काढून मी 10 ते 12 मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि I hope हा तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका. तुम्हाला जे हवं ते करा. बाय.